टॉप क्वालिटी और कंसिस्टेंट परफॉर्मेंस के लिए सिर्फ सिल्वर पंप। टॉप क्वालिटी और कंसिस्टेंट परफॉर्मेंस के लिए सिर्फ सिल्वर पंप, नाम याद रखना।
मात्र 2 दिवसांपूर्वी त्यांनी आजारपणाचं कारण सांगत Dhananjay Munde यांची भेट घेतली. त्या भेटीवर आता टीका होते. तुम्हाला काय वाटतं, भेट घेणं योग्य होतं का?
मला असं वाटतं की Dhananjay मुंडेंची भेट घेण्याची आवश्यकता नव्हती. सुरेश धस यांनी हे प्रकरण धस लावून त्यांनी ते पुढे आणलं आणि संपूर्ण त्या ठिकाणची गुंडगिरी, त्या ठिकाणची खंडणीखोरी जी आहे किंवा त्या ठिकाणचा जो क्राईम आहे हा लोकांच्या समोर त्यांनी आणला. आणि तसा खुनाशी Dhananjay मुंडेंचा संबंध नाही अशा पद्धतीचे पोलिसांचे रिपोर्ट आहे, परंतु Dhananjay मुंडेंच्या बद्दल त्यांचं म्हणणं हे अनेक लोकांची मागणी होती आहे किंवा Dhananjay Munde यांनी राजीनामा दिला पाहिजे. पण आता त्यांच्यावर अजितदादांचं म्हणणं आहे ते बरोबर आहे किंवा त्यांच्यावर आरोप तरी सिद्ध झाला पाहिजे. त्यामुळं त्यांचा या प्रकरणाशी डायरेक्ट काही संबंध नाही. वाल्मिक कराड यांच्याबरोबर त्यांचे संबंध होते ठीक आहे. आता अनेक वेळेला आमच्याबरोबर अनेक लोक येतात आणि फोटो काढतात, ते कोण लोक आहेत ते आम्हाला माहीत नसते. त्यामुळं ठीक आहे. तर पण सुरेश धस यांनी अशा परिस्थितीमध्ये आपल्या काय आपले Dhananjay Munde जे आहेत त्यांना भेटणं अयोग्य होतं, त्यांना आता भेटण्याची आवश्यकता नव्हती.
Dhananjay मुंडेच्या राजीनाम्याची मागणी होत आहे. त्या पार्श्वभूमीवर Ashok चव्हाणांनी मध्यंतरी वक्तव्य केलं की काँग्रेसच्या काळामध्ये आरोप झाल्यानंतर जे राजीनामा देण्याची जी पद्धत होती ती चुकीची होती. आपल्याला काय वाटतं?
नाही, मला वाटण्याचं काय आता काँग्रेसच्या काळामध्ये होतं, कारण Ashok Chavan यांना त्या आपल्या कुठलं प्रकरण
आदर्श घोटाळा, आदर्श घोटाळा.
हां, आदर्श घोटाळा जे आहे ते आदर्श जी सोसायटी आहे त्या आदर्श सोसायटीमध्ये त्यांच्या सासूला त्यांनी घर दिलं म्हणून त्यांच्या विरोधामध्ये मोठा आगडोंब उभा राहिला आणि काँग्रेस पक्षाने ताबडतोब त्यांचा राजीनामा घेतला होता. त्यामुळं आता इथे Dhananjay मुंडेंच्या संबंधामध्ये आता डायरेक्ट जरी वाल्मिक कराडसोबत त्यांचे संबंध असले तरी या प्रकरणामध्ये काही त्यांचा संबंध दिसत नाही आहे. पण ही गोष्ट खरी आहे की वाल्मिक कराडसारख्या एका गुंडाला एवढं जवळ मित्र म्हणून ठेवणं ही गोष्ट अत्यंत अयोग्य होती. आणि आपल्या जिल्ह्याच्या विकासासाठी बाहेरचे उद्योग जर आले तर त्यांना खंडणी म्हणजे काय कार्यक्रमासाठी वर्गणी मागणं हे काय आम्ही समजू शकतो. पण 1 कोटी द्या, 2 कोटी द्या अशा पद्धतीची मागणी करणं म्हणजे फार मोठी खंडणीखोरी आहे.
त्यामुळं जिल्ह्यामध्ये अशा पद्धतीची गुंडगिरी कुठल्याही जिल्ह्यात असता कामा नये. ठीक आहे, सगळे उद्योग आपल्या जिल्ह्यात आले पाहिजेत, मुलांना नोकऱ्या मिळाल्या पाहिजेत, मुलींना नोकऱ्या मिळाल्या पाहिजेत. आणि अशी गुंडगिरी खंडणी मागत राहिले तर कुठलाच उद्योग येणार नाही आपल्या जिल्ह्यामध्ये. त्यामुळं मला असं वाटतं की डायरेक्ट त्याचा यांचा संबंध जरी नाही नसला तरी आता राजीनाम्याच्या संबंधामध्ये तर अजितदादांचं म्हणणं हेच आहे की काय आरोप सिद्ध तर होऊ द्या, सिद्ध होतच नाही तर याचा कसा असा फक्त राजीनाम्याचा प्रश्न आहे.
राज्यात लव जिहादच्या वाढत्या घटनांची पार्श्वभूमी लक्षात घेता पोलीस महासंचालक आहेत त्यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती गठीत करण्यात आली आणि लव जिहाद आणि बळजबरीने होणारं धर्मांतर रोखण्यासाठी कायद्याचा मसुदा तयार करण्यात येणार आहे. काय वाटतं तुम्हाला या कायद्याविषयी?
नाही, याच्याबद्दल माझे मतभेद आहेत. माझं मत असं आहे की मुलं मुली एकत्र येतात, त्यांना धर्म जो आहे तो मुस्लिम आणि हिंदू एकत्र आले की लगेच त्याला लव जिहाद म्हणणं हे काही योग्य नाही आहे. ठीक आहे, भूमिका बाकीच्या लोकांची असेल ही, पण जसे दलित आणि सवर्ण एकत्र येतात, जवळजवळ राज्यामध्ये 2 लाखापेक्षा जास्त लग्न ही इंटरकास्ट मॅरेज होतात आणि दोन मुलं मुली तरुण तरुण एकत्र येतात, त्यांना धर्म माहिती नसतो. त्यामुळं जसं समीर वानखेडेचे वडील जे होते ते वाशिमचे होते आणि त्यांची एका मुस्लिम मुलीबरोबर त्यांची ओळख झाली, ते तरुण असताना आणि त्यांचं लग्न झालं. तशा पद्धतीने असे लग्न होतात. त्यामुळं लव जिहादबद्दल माझं मत असं आहे की एवढी भूमिका अशी घेणं योग्य नाही असं माझं मत आहे. त्यामुळे ठीक आहे, समिती ते नेमली असेल, शुक्ला मॅडमच्या अध्यक्षतेखाली त्यांनी अभ्यास करावा. पण माझं व्यक्तिगत मत असं आहे की याला लगेच हिंदू आणि मुस्लिम असं लग्न झालं की त्याला लव जिहाद म्हणून त्याला हे करता कामा नये. आता आमच्या बौद्ध समाजामध्ये असं आहे की ते तरुण तरुण एकत्र येतात आणि एक लग्न बौद्ध पद्धतीनं होतं आहे आणि एक लग्न म्हणजे त्याच ठिकाणी हिंदू पद्धतीनं होतं आहे. म्हणजे हिंदू आणि जर बौद्ध आमचे एकत्र आले मुलं मुली, तर मला वाटतं अंडरस्टँडिंगने पुढं जायला हरकत नाही आहे. म्हणजे या ठिकाणी एकदम त्या तरुण तरुणी एकत्र आले तो लव जिहाद आहे. आणि पण त्याच्यामध्ये आता माझी बायकोही ब्राह्मण समाजाची होती, तिनं बौद्ध धर्म घेतला आणि आम्ही लग्न केलेलं आहे. त्यामुळे असे अनेक लग्न होतात आणि त्यांचे सगळे ब्राह्मण नातेवाईक आमच्या घरी येतात, त्यांना काही मी दलित आहे असं वाटत नाही, म्हणजे येतात, आमचे संबंध अत्यंत चांगले आहेत. त्यामुळं मला असं वाटतं की हिंदू आणि मुस्लिम एकत्र आले की त्याला लव जिहाद म्हणणं या मताशी मी सहमत नाही.
मात्र अशा घटनांमधून अनेकांना फसवणूक.
भाजपचे काही वाचाळ नेते जे जातीय सलोखा बिघडत आहेत, त्यांना काय समज?
नाही, जातीय सलोखा बिघडवू नये. महाराष्ट्राची परंपरा आहे, फुले शाहू आंबेडकरांची, छत्रपती शिवरायांची परंपरा आहे. त्यामुळं या महाराष्ट्रामध्ये जो जातीय सलोखा आहे तो जातीय सलोखा न बिघडता तो जातीय सलोखा चांगला असला पाहिजे. वातावरण राज्यामधलं बिघडू नये यासाठी प्रयत्न करणं अत्यंत आवश्यक आहे. आणि नरेंद्र मोदींची भूमिका सबका साथ सबका विकासची आहे, सर्वांना घेऊन जाणारी त्यांची भूमिका आहे. आणि नरेंद्र मोदी जरी हिंदू असलेही तरी ते बौद्ध धर्माला मानतात. आणि सबका साथ सबका विकासमध्ये सर्व ज्या योजना आहेत आमच्या, जशा आता 10% आम्ही दिलेलं EWS आरक्षण आहे, त्यामध्ये मुस्लिमांना फायदा होतो. मंडल कमिशनचं जे OBCचं आरक्षण आहे, ते OBCच्या यादीमध्ये 80% मुस्लिमांच्या जाती आहेत, त्यांनाही त्याचा आरक्षणाचा फायदा होतो. त्यानंतर आम्ही केलेली जनधन योजना आहे, आवास योजना आहे, उज्ज्वला योजना आहे, मुद्रा योजना आहे, आयुष्यमान भारत योजना आहे, या सगळ्या योजनांच्या मध्ये मुस्लिम समाजाला सुद्धा त्याचा फायदा होतो. आणि 80 कोटी लोकांना फ्रीमध्ये धान्य देण्याचा जो आमचा कार्यक्रम आहे त्याच्यामध्ये सुद्धा अनेक मुस्लिम कुटुंब येतात. त्यामुळं आम्ही कोणी नरेंद्र मोदींचं सरकार व्यक्तिगत मुस्लिमांच्या विरोधामध्ये नाही, पण अतिरेकी जे मुसलमान असतील त्यांना आमचा विरोध आहे. जे पाकिस्तानला पाठिंबा देणारे मुसलमान आहेत, बांगलादेशला पाठिंबा देणारे मुसलमान आहेत, अशा मुसलमानांना आमचा विरोध आहे. पण म्हणून आमची प्रतिमा जी आहे आमच्या NDAची, मोदी साहेबांची, ती काँग्रेसने आणि अपोजिशनने अशी बनवू नये. आणि कालच्या निवडणुकीमध्ये अनेक मुस्लिम कम्युनिटीने आम्हाला मतदान केलेलं आहे, त्यामुळं अनेक ठिकाणी त्यामुळं आम्हाला एवढ्या जवळजवळ 327 जागा जिंकता आल्या. आणि त्यामुळं मला असं वाटतं की महाराष्ट्रातलं वातावरणाचं बिघडू नये असं माझं मत आहे.
आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या
साहेब,
चला आता
दृष्टीने RPIची काय भूमिका असणार आहे?
आपण
हां,
साहेब, आपण म्हटलात की आंतरजातीय विवाह किंवा आंतरधर्मीय विवाह जे आहेत ते करायला पाहिजे, जातीय सलोख्याचे.
नाही नाही करायला पाहिजेच नाही, म्हणजे नाही नाही करायला पाहिजेच नाही.
ऐका ऐका, एक मिनिट साहेब, प्रश्न प्रश्न पूर्ण
जे कुणी असे ठरवून करत नाही आहे तर जे
अनेकदा जर बघितलं तर यामध्ये धर्मांतर जे होतं ते मुलीचंच होतं, कधीही मुलाचा धर्मांतर झालेला असं ऐकायला मिळत.
आता ते होऊ नये, ते होऊ नये, आता ते होऊ नये. पण आता मी माझा अनुभव तर सांगितला की माझ्या बायकोनी बौद्ध धर्म घेतला, त्यामुळं पण त्या लव जिहादमध्ये यासाठी आता मुस्लिम मुलांनी हिंदू मुलीचे लग्न केलं तर तिला ते मुस्लिम बनवतात अशा पद्धतीचं आपलं म्हणणं आहे. त्याच्यासाठी कायद्यामध्ये जो आता कायदा होईल त्यामध्ये तशी तरतूद असावी की जर कुणी असं लग्न केलंही तर तिला मुस्लिम का करू नये. ठीक आहे, तुम्ही दोघी एकत्र आलेले आहात, तुमचं प्रेम प्रकरण होतं आणि तुम्ही आयुष्य एकत्र जाण्यास ठरवलेलं आहे, तर त्यामध्ये तिला मुस्लिम करू नये अशा पद्धतीचा त्या कायद्यात तरतूद असायला हरकत नाही.
फक्त मुस्लिमच नाही, इतर धर्मांमध्ये पण होतं. हिंदू धर्माचा मुलगा जर असेल, इतर धर्माची मुलगी असेल तर त्या मुलीला धर्म परिवर्तन करावं लागतं, धर्म तिला बदलावा लागतो. बौद्ध असेल, हिंदू मुलगी असेल तर तिला धर्म बदलावा लागतो. हे सर्व धर्मात होतं सर.
तर त्याच्यामध्ये मग कायद्यामध्ये आता हे असं काही केलं की जर असा समजा हे हिंदू मुलगी आहे आणि मुस्लिम मुलगा आहे तर मुलांनी हिंदू व्हावं अशा पद्धतीचा काहीतरी कायद्यामध्ये तरतूद असायला हरकत नाही आहे. त्यामुळं जर दोघांना एकत्रितपणे पुढं जायचं आहे तर अशी कायद्यामध्ये तरतूद असावी. पण माझं यात व्यक्तिगत मत असं आहे की मुलं आणि मुली जी एकत्र येतात ती धर्म म्हणून एकत्र येत नाही, ते व्यक्तिगत त्यांचं एकमेकावर विश्वास असतो, प्रेम असतं म्हणून एकत्र येतात. आणि अशी अपवादात्मक प्रकरण आहेत, हजारो लाखोमध्ये एखादं प्रकरण आहे, ते काय रोज एवढे हजारो प्रकरण आहेत असं काय नाही आहे. पण काही ठिकाणी गावामध्ये मुलं मुली एकत्र शाळेत जातात, कॉलेजला जातात आणि ते धर्म म्हणून काय त्यांचं ते हे लग्न होत नाही आहे. पण यामध्ये या सगळ्या बाबींचा विचार करून कायदा व्हावा असं आपलं मत आहे.
बऱ्याच प्रकरणामध्ये फसवणूक केली जाते, मुलीवर अत्याचार केले जातात, फसवणूक केली जाते, फूस केली जाते, म्हणून हा कायदा पुढे येतोय.
हां, नाही जरा नाही नाही अशी नाही अशी फूस दिलेलं वगैरे असं काही मला वाटत नाही, कारण आता मी प्रॅक्टिकल याच्यातून मी पुढे आलेलो आहे.
असे देखील तक्रारी समोर आलेले आहेत.
त्यामुळं मुलं आणि मुली एकत्र आले की फूसचा विषय ना, पण अशा फूस लावून असं काही केलं असेल तर त्या मुलीला विचारलं पाहिजे. मुलीने जर सांगितलं की मला फसवलेलं आहे, त्यांच्यावर ॲक्शन होणं अत्यंत आवश्यक आहे. पण दोघांनी सहमतीनं जर लग्न केलं असेल तर त्यामध्ये मला असं वाटत नाही की असं असं त्यामध्ये विषय होऊ शकतो.
आगामी स्थानिक स्वराज्य आपल्याला निवडणूक, महाराष्ट्राच्या निवडणुकीमध्ये आपण महायुतीचे घटक असून सुद्धा आपल्यावर अन्याय झाला आहे.
चला आता शेवटचा प्रश्न. आता आमच्यावर अन्याय सहन करण्याची आम्हाला सवय आहे, म्हणजे अन्याय सहन केल्याशिवाय न्याय मिळत नाही आहे. त्यामुळं अन्याय आमच्यावर झालेला आहे. मी शिर्डीची जागा मागितली होती, मला मिळाली असती तर माझी जागा आणि सुजय जागा निवडून आली असती. आणि मी केंद्रामध्ये मंत्री असल्यामुळे या भागाच्या विकासासाठी त्याचा उपयोग चांगला झाला असता. पण माझा काही विचार BJPने केला नाही. आता माझी जी काय राज्यसभा आहे माझी 26पर्यंत आहे, मला नंतर मिळेल 26मध्ये. पण जरी मिळाली असती तरी आता दोन्ही जागा निवडून आल्या असत्या. आणि विधानसभेला आम्हाला 3-4 जागा तरी RPI म्हणून द्यायला हव्या होत्या. या 2 जागा दिल्या त्याही जागा त्यांच्या कोट्यातल्या होत्या. माणूसही त्यांचा आणि जागा येते त्यांची, आम्ही जी मागितलेल्या 2 जागा होत्या त्या दिल्या. तर असं आमच्यावर अन्याय होऊ नये अशी आमची भूमिका आहे.
आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या आगामी स्थानिक स्वराज्य
चला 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 चला, आता एकच प्रश्न विचारा.
आगामी महापालिका निवडणुकीत सुद्धा असाच अन्याय झाला तर तो सहन करणार की काय निर्णय घेणार?
नाही, आता महापालिकेच्या निवडणुकीमध्ये आम्हाला जागा मिळतील, जिल्हा परिषद, महापालिका, नगरपालिका काही ठिकाणी जागा मिळतील. आणि जर जागा दिल्या नाही तर तिथे स्वतंत्र लढण्याची आमची तयारी असेल. आम्हाला काही ठिकाणी जागा आम्ही लढू, पण अनेक ठिकाणी RPIची आवश्यकता भाजपला आणि महायुतीला आहे. त्यामुळं आम्हाला काय, आम्ही एकदम आता या 5-6 जागा जिल्हा परिषदेच्या आहे, त्यामध्ये आम्हाला एक 4-5 जागा मिळाव्यात, बाकीच्या सगळ्या जागा मी मागतोय असं नाही आहे.
साहेब, दिल्लीमध्ये
त्यामुळं आता शेवटचा प्रश्न घ्या, आम्हाला जायचं आहे.
एनडीला सोडून आपण स्वतंत्र लढणार.
हां,
दिल्लीमध्ये आपण
आज दिल्लीमध्ये स्वतंत्र लढलो, त्यामध्ये माझं मत असं होतं की त्या ठिकाणी एक जागा लढू नये, कारण दिल्लीमध्ये वातावरण असंच होतं की भारतीय जनता पार्टीला फेवरेबल वातावरण होतच होतं, पण आम आदमी आणि BJPमध्ये मोठी टक्कर होती. पण आमच्या कार्यकर्ते आमच्या अनेक ठिकाणी होते, त्यांचा आग्रह होता की 20 जागा लढू, 30 जागा लढू. पण मी त्यांना सांगतो तुम्हाला 100-200च्या वरती मतं मिळणार नाही, उभं राहू नका. 5च ठिकाणी आम्ही उमेदवार उभे केले होते आणि त्यांना काही फारशी मतं मिळाली नाही, त्यांना फारशी मतं मिळाली नाहीत, पण ठीक आहे. पण तरी आम्ही बाकीच्या जागांवर आमचा त्यांना पाठिंबाच होता आणि आमची भूमिका बीजेपीच्या विरोधामध्ये नव्हती.
जी परिस्थिती आपली आहे तशीच परिस्थिती अजित पवारांची देखील झालेली आहे. दिल्लीमध्ये लोकांचे डिपॉझिट जप्त झाले, नोटाला जास्ती मतदान आहे.
आता आमच्या दोघांची परिस्थिती म्हणजे दिल्लीमध्ये टक्कर होती ती दोघांमध्येच होती, दुसऱ्याला कोणाला मत देण्याची लोकांची इच्छाच नव्हती. मागे आम्ही कॉर्पोरेशनला MCDला काय जागा उभ्या केल्या होत्या, तिथं आम्हाला 1000, 1200, 1300 अशी मतं मिळाली होती. यावेळेला मात्र अशी परिस्थिती होती की तिथं आम्ही लढणंच अयोग्य होतं. आणि मोदी साहेबांनी मला पार्लमेंटमध्ये निर्मला सीतारामन यांचं भाषण झाल्यानंतर त्यांची भेट झाली आणि मला म्हणाले की रामदासजी क्या चल रहा है, तो ठीक चल रहा है, लेकिन आप क्या चुनाव लड़ रहे क्या इधर, असं मला विचारत होते. तर ठीक आहे, सांगायचं होतं एवढंच आहे की त्या ठिकाणी आम्ही पक्ष आमचा रजिस्टर आहे म्हणून काही ठिकाणी आम्ही जरी लढलो असलो तरी नागालँडमध्ये आमचे 2 आमदार आहेत, मणिपूरमध्ये आमच्या पक्षाला 1 लाख, लोकसभेला तर 1.5 लाख मतं मिळाली होती, त्या ठिकाणी आमचा पक्ष रेकग्नाइज आहे. पुढे आमचा पक्ष एक देशव्यापी पक्ष रेकग्नाइज करण्याचा आमचा प्रयत्न आहे, पण महाराष्ट्रामधून आम्हाला तेवढा न्याय मिळत नाही आहे. मला एकट्याला न्याय मिळतोय, पण बाकीच्या लोकांना महामंडळ, बाकीचे MLC एखादी मंत्रिपद मिळावं अशी मागणी देवेंद्रजींकडे आम्ही अनेक वेळेला केली आणि करतो करतो असं म्हणाले, पण आम्हाला काय अजून न्याय मिळत नाही आहे. पण आम्हालाही न्याय मिळावा, आमचा पक्ष आहे, माझे कार्यकर्ते आहेत आणि आम्ही छोटे जरी असलो तरी आम्ही इमानदार आहोत. आम्ही अशा पद्धतीचं राजकारण करत नाही आहे. त्यामुळे आम्हाला येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये तरी न्याय मिळावा अशी आमची मागणी आहे.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi. काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.